नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्त हो, आज आपण पाहणार आहोत अप्रतिम अशी महिला दिनानिमित्त कविता. कवितेचे नाव आहे तूच विठाई या विश्वाची. तू वारी आषाढीची, तू रखुमाई विठ्ठलाची, तू राधा कृष्णाची, तू पत्नी श्रीरामाची, तू सावित्री सत्यवानाची, तूच विठाई या विश्वाची. हे नारी, तुझ्या जिद्दीला सलाम. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जिच्या उदरातून जन्म घेते ही दुनिया सारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. ती हाये शेती आणि सृजनाची निर्माती, तिच्यामुळेच तेवतात दिव्यामधील वाती, तिच्यामुळेच तेवतात दिव्यामधील वाती. चहूकडे प्रकाश देऊनी जगास ती उद्धारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. क्रांतिबांची सावित्री, भीमरावांची रमाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई, शौर्याचे त्यागाचे प्रतीक झाली ती आमची जिजाई. रणांगणावर लढते जशी देवी झलकारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. शक्तिपीठ नवदुर्गाचे ती भक्ती ऊर्जास्थान, ते भक्तीचे ऊर्जास्थान. तिच्यामुळेच मिळते आम्हाला जगण्याचे आत्मभान, ती विठूंची ती आषाढीची वारी, या अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी, अशा विश्वशक्तीचे नाव आहे नारी. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.